नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VN Study Centre तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण महाराष्ट्राच्या भूगोलांतर्गत महाराष्ट्र नदी प्रणाली हा घटक पाहतोय. त्यामध्ये आपण महाराष्ट्र नदी प्रणालीमध्ये पहिली नदी गोदावरी नदी याच्याविषयी माहिती डिटेलमध्ये घेतलेली आहे. त्याचा व्हिडिओ मी अपलोड पण केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण भीमा नदी खोरे याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. गोदावरी नदीनंतर दुसऱ्या क्रमांकाचा असलेलं हे खोरं आहे, तर याच्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया. याच्यामध्ये आपण याचे उगम, लांबी, राजकीय क्षेत्र, त्याच्या उपनद्या कोणकोणत्या आहेत, उपनद्यांची डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. संगमस्थळं, भीमा खोऱ्यातले धरणं कोणते कोणते आहेत आणि याच्या काठावर कोणते कोणते शहरं आहेत याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती आपण घेणार आहोत. तर भीमा नदी खोऱ्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती घेऊ. भीमा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कृष्णा नदीची उपनदी भीमा नदी आहे, परंतु भीमा नदीचा महाराष्ट्रामध्ये स्वतंत्रपणे प्रवाह असल्यामुळे आपण त्याचा डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. तर भीमा नदी खोरे हे हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग आणि महादेव डोंगररांग यांच्या दरम्यान आहे. म्हणजे हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग तुम्ही इथं वरती पाहू शकता आणि खाली महादेव डोंगररांग, या दोन डोंगररांगांच्या मधल्या प्रदेशामध्ये भीमा नदीचं खोरं पसरलेलं आहे. या नदीचा उगम कुठं होतो तर भीमाशंकर या ठिकाणी ही नदी उगम पावते आणि हे पुणे जिल्ह्यामधलं ठिकाण आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये भीमाशंकर येथे भीमा नदीचा उगम होतो. हिची लांबी किती आहे तर महाराष्ट्रामध्ये चारशे एक्कावन्न किलोमीटर लांबी आहे. गोदावरी नदी सहाशे अडुसष्ट किलोमीटर आहे. त्याच्यानंतर दुसरा क्रमांक भीमा नदीचा लागतो. तर भीमा नदीची लांबी किती आहे? चारशे एकावन्न किलोमीटर महाराष्ट्रामध्ये आहे. भारतात किंवा तिची एकूण लांबी किती आहे तर आठशे साठ किलोमीटर आहे. आणि एम पी एस सीने याच्यावर सुद्धा एक वेळा प्रश्न विचारलेला आहे. क्षेत्रफळ किती आहे? शेहेचाळीस हजार एकशे चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर या नदीचं क्षेत्रफळ आहे. भीमा नदीचं आता राजकीय क्षेत्र आपण डिटेलमध्ये पाहूया. तर राजकीय क्षेत्रामध्ये पुणे आणि सोलापूर जिल्ह्यांचा संपूर्णपणे समावेश या नदीच्या खोऱ्यामध्ये होतो. त्यानंतर साताऱ्यातील खंडाळा असेल, फलटण असेल, दहिवडे हे तालुके या खोऱ्यामध्ये येतात. त्याच्यानंतर अहमदनगर जिल्ह्यामधील जामखेड, कर्जत, श्रीगोंदा हे तालुके या नदी खोऱ्याच्या प्रदेशामध्ये येतात. त्याच्यानंतर मराठवाड्यामधले बीड जिल्ह्यातला आष्टी हा तालुका, धाराशिवमधील उमरगा, भूम, परांडा तालुके या नदी खोऱ्यामध्ये येतात. म्हणजे एवढ्या जिल्ह्यामध्ये हे नदी खोरं पसरलेलं आहे. त्याच्यानंतर भीमा नदी ही पुणे आणि सोलापूर आणि पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्यांची सीमा निश्चित करते. पुणे सोलापूर आणि पुणे अहमदनगर या दोन जिल्ह्यांची सीमा निश्चिती करण्याचं काम भीमा नदी करत असते. त्याच्यानंतर कर्नाटकात रायचूरजवळ कुरुगुड्डी या ठिकाणी कृष्णा आणि भीमा या नद्यांचा संगम होतो. तर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा.
कर्नाटकातील रायचूरजवळ कुरुगुड्डी हे ठिकाण आहे. या ठिकाणी कृष्णा आणि भीमा या दोन नद्या एकत्र येतात, त्याच्यामुळे हा पॉईंट लक्षात ठेवा. भीमा नदीच्या उपनद्या कोणत्या कोणत्या आहेत त्या आपण पाहूया. तर उजव्या किंवा दक्षिण तीरावरून मिळणाऱ्या कोणत्या कोणत्या नद्या आहेत? भामा, इंद्रायणी, मुळा, मोठा, नीरा, मान, बोर, पवना आणि कुकडी या नद्या दक्षिण बाजूकडून मिळतात. तुम्ही इथं पाहू शकता. तर भीमा नदी ही आहे. याच्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता मुळा, मोठा, त्याच्यानंतर इंद्रायणी या नद्या दक्षिणेकडून वाहून मिळत आहेत. त्याच्यानंतर इकडं पाहू शकता नीरा आहे, मान आहे, या नद्यासुद्धा दक्षिणेकडून वाहत जाऊन मिळतात. त्याच्यानंतर डाव्या तीराहून किंवा उत्तरेकडून येऊन मिळणाऱ्या नद्या कोणत्या आहेत? तर वेळ, घोड, सीना या नद्या आहेत. इथं तुम्ही सीना पाहू शकता. त्याच्यानंतर घोड नदीसुद्धा इथं पाहू शकता. या काय करतात, उत्तरेकडून येऊन भीमा नदीला मिळत असतात. त्याच्यानंतर इतर नद्या आहेत कर्रा, पुष्पावती या नद्यासुद्धा भीमा नदीच्या उपनद्या आहेत. आणि भीमा नदीचा प्रवाह मार्ग कसा आहे? तर भीमाशंकर येथे उगम पावते, त्याच्यानंतर रांजणगाव आणि पुढे पंढरपूर येथे सुद्धा ही नदी जाते. तर पंढरपूरमध्ये भीमा नदीलाच चंद्रभागा म्हणून ओळखल्या जाते. ती चंद्राचा आकार करून तिथे वाहते म्हणून तिला चंद्रभागा म्हणून ओळखल्या जाते. आता भीमा नदीच्या ज्या काही उपनद्या आहेत त्याच्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया. तर सर्व उपनद्या आपण एका एकानं पाहायला सुरुवात करू. पहिली उपनदी आहे सीना. तुम्ही इथं पाहू शकता सीना नदी अशी वाहत येऊन भीमा नदीला मिळत आहे. हिचा उगम कुठं होतो? तर हरिश्चंद्र डोंगर रांगेत ही उगम पावते. हे अहमदनगरमध्ये ठिकाण आहे. त्याच्यानंतर हिची एकूण लांबी किती आहे? तीनशे पंच्याहत्तर किलोमीटर इतकी लांबी सीना <clears throat> नदीची आहे. त्याच्यानंतर सीना नदीच्या उपनद्या कोणत्या कोणत्या आहेत? बोरी आणि भोगावती या दोन उपनद्या आहेत. तुम्ही इथं पाहू शकता. तर सीना नदी ही वाहत असताना इथं भोगावती नदी तिची उपनदी आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर भीमेच्या डाव्या तीराने सीना नदी वाहते. अहमदनगर सीना नदीच्या काठावर वसलेला आहे. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. अहमदनगर हे जे ठिकाण आहे त्यालाच तुम्ही अहिल्यानगर सुद्धा म्हणू शकता. हे सीना नदीच्या काठावर वसलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यात सीना नदी भीमेला मिळत असते. तर सोलापूर हा जिल्हा इथं पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी भीमा नदीला सीना नदी येऊन मिळते. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची उपनदी आहे इंद्रायणी. तर इंद्रायणी नदीची लांबी एकूण किती आहे? त्र्याण्णव किलोमीटर आहे. हिचा उगम कुठं होतो? लोणावळ्याजवळील कुरवंडे या खेड्याजवळ ही नदी उगम पावते. हिची एकच उपनदी आहे आंध. इंद्रायणी नदीच्या तीरावर देहू आणि आळंदी हे दोन पवित्र स्थळ आहेत. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. भीमा नदीची उपनदी आहे आणि देहू आणि आळंदी हे ठिकाणंसुद्धा या नदीच्या काठावर आहेत. मुळा आणि मुठा या नद्याविषयी आपण माहिती घेऊ. तर या उगम कुठं पावतात? तर बोरघाटाच्या दक्षिणेस या नद्या उगम पावतात. मुळेची उपनदी कोणती आहे? तर पवना आहे. मुठेची उपनदी कोणती आहे? आंबी ही नदी मुठा नदीची उपनदी आहे. मुळा मुठाचा संयुक्त प्रवाह रांजणगावजवळ भीमा नदीला येऊन मिळतो आणि मुळशी धरण हे मुळा नदीवर आहे. मुठा नदी पुणे शहरात वाहून वाहत जाते आणि मुळा नदीस दक्षिणेस मिळत असते. म्हणजे मुठा नदी वाहत वाहत येऊन रांजणगावजवळ काय करते? तर या मुळा नदीला येऊन मिळते. मोर्शी नदीवर पानशेत धरण वरसगाव हा प्रकल्पसुद्धा आहे आणि पवना नदीवर पवना हे धरण आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मुठा नदी पुणे शहरातून वाहत जाऊन पुढे काय करते तर रांजणगावजवळ मुळा आणि मुठा या नद्यांचा संगम होत असतो. यानंतर भीमा नदीची उपनदी आहे घोड नदी. घोड नदी उगम कुठं पावते तर गावडेवाडी हे ठिकाण सह्याद्री पर्वतावर आहे, या ठिकाणी ही उगम पावते. भीमा नदीच्या उगमाच्या उत्तरेस पंधरा किलोमीटरवर हे ठिकाण आहे. हिची लांबी किती आहे तर दोनशे सत्तर किलोमीटर हिची लांबी आहे. उपनद्या कोणत्या आहेत? कुकडी आणि मीना या दोन उपनद्या आहेत. कुकडी व घोड नदी शिरूरजवळ एकत्र येतात. ही नदी पुणे, अहमदनगर या जिल्ह्यांची सीमारेषा निर्माण करते. घोड नदी पुणे आणि अहमदनगर जिल्ह्याची सीमारेषा निश्चित करत असते. घोड नदीवर डिंबे नावाचं धरण आहे. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. डिंबे धरण कोणत्या नदीवर आहे? घोड नदीवर हे ठिकाण आहे. इथं तुम्ही पाहू शकता घोड नदी इथं नकाशामध्ये आहे. नीरा ही भीमाची उपनदी आहे. तर याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर उगम कुठं होतो? शिरगाव येथे, तालुका भोरमध्ये आहे, येथे उगम पावतो. लांबी दोनशे नऊ किलोमीटर आहे. उपनदी आहेत वेळवंडी. वेळवंडी नदीवरच भाटघर हे धरण आहे, लक्षात असू द्या. व कर्रा सुद्धा याच नदीची उपनदी आहे. कर्रा नदीकाठी जेजुरी आणि मोरगाव हे ठिकाण आहे. तर कर्रा नदीकाठी जेजुरी जे की खंडेरायाचं ठिकाण आहे, त्याच्यानंतर मोरगाव गणपतीचं प्रसिद्ध असणारं ठिकाण, हे दोन्ही ठिकाणं या नदीकाठी आहेत. वेळ नावाची उपनदी आहे, धाकले येथे उगम पावते. लांबी आहे चौसष्ट किलोमीटर. वेळ नदी तळेगाव ढमढेरे जवळ भीमा नदीस मिळत आहे. पुण्याजवळ असणारं हे ठिकाण आहे तळेगाव ढमढेरे, या ठिकाणी भीमा नदीस वेळ नदी मिळते. भीमा नदीविषयी हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. भीमा व तिच्या उपनद्यांचं संगमस्थळ कुठं आहे त्याच्याविषयी आपण माहिती घेऊया. तर संगमाचे ठिकाण आणि नद्या असा मी पॉईंट दिलेला आहे. तर रांजणगाव पुणे जिल्ह्यामध्ये येते, या ठिकाणी भीमा आणि मुळामुठा या नदीचा संगम होतो. त्याच्यानंतर भोर या ठिकाणी जे की पुण्यामध्येच आहे, वेळवंडी आणि नीरा नदीचा संगम होतो. तुळापूर येथे पुण्यामध्येच आहे, भीमा आणि इंद्रायणी नदीचा काय होतो संगम होतो. पिंपळगाव या ठिकाणी पुण्यामध्येच आहे, हे ठिकाणसुद्धा भीमा आणि भामा या नदीचा संगम होत असतो. त्याच्यानंतर सोनगाव हे ठिकाण आहे बारामतीमध्ये आहे, हे सुद्धा पुण्यातच आहे. करा आणि नीरा या नद्यांचा संगम येथे होतो. त्याच्यानंतर मोहोळ हे ठिकाण सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. सीना आणि भोगवती नदी या ठिकाणी एकत्र येतात. त्याच्यानंतर कुंडल हे ठिकाण आहे सोलापूर जिल्ह्यात, भीमा आणि सीना या नद्यांचा संगम येथे होतो. तर संगम स्थळावर सुद्धा कधी कधी प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळं हे संगम स्थळ तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता भीमा खोऱ्यामधले महत्त्वाचे कोणते कोणते धरणं आहेत याच्याविषयी सुद्धा माहिती घेऊयात. तर खडकवासला हे जे धरण आहे ते मुठा नदीवर आहे, पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर भाटघर हे धरण वेळवंडी नदीवर आहे, भोर या ठिकाणी आहे पुणे जिल्ह्यामध्ये.
भुशी डॅम इंद्रायणी नदीवर आहे, लोणावळा या ठिकाणी आहे. पवना हे जे धरण आहे ते पवना नदीवर आहे, लोणावळ्याला आहे. त्याच्यानंतर पानशेत धरण कुठं आहे? आंबी नदीवर आहे आणि वेल्हे या ठिकाणी हे धरण आहे. माणिकडोह धरण कुकडी नदीवर आहे, जुन्नर या ठिकाणी आहे. डिंबे नावाचं धरण घोड नदीवर आहे, आंबेगाव. तर एवढे धरणं तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचे प्रश्न सुटून जातील. यानंतर शेवटचा पॉईंट, भीमा नदी आणि त्यांच्या खोऱ्यातील नदी काठावरील महत्त्वाचे शहरं याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर नदी आणि काठावरील शहरं असा मी पॉईंट दिलेला आहे. तर इंद्रायणी नदीच्या काठावर कोणते कोणते शहर आहेत? देहू आणि आळंदी हे दोन्ही प्रसिद्ध स्थळं इंद्रायणी नदीच्या काठावर आहेत. कर्रा नदीकाठी कोणते शहर आहेत? तर सासवड, जेजुरी, मोरगाव हे ठिकाणं कर्रा नदीच्या काठावर आहे. जेजुरी आणि मोरगाव तुम्ही लक्षात ठेवा. चंद्रभागा नदीकाठी कोणतं ठिकाण आहे? पंढरपूर. तर चंद्रभागा ही भीमाच नदी आहे, तिला चंद्रभागा म्हणून ओळखल्या जाते. त्या ठिकाणी पंढरपूर हे तिच्या काठावर आहे. त्याच्यानंतर भीमा नदीच्या काठावर राजगुरुनगर आहे. मुळामुठा नदीच्या काठावर पुणे हे शहर आहे, म्हणजे पुणे शहरातून मुळामुठा या नद्यांचा संगम वाहतो. त्याच्यानंतर कुकडी ह्या नदीकाठी ओझर हे ठिकाण आहे आणि येळवंडी नदीकाठी भोर हे ठिकाण आहे. तर एवढे महत्त्वाचे पॉईंट तुम्ही भीमा नदीविषयी लक्षात ठेवलं तर तुम्हाला विचारण्यात आलेले सर्वच्या सर्व प्रश्न सुटतील. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो.